Preview, preview.
उल्हासनगर महानगरपालिकेमधील सत्तावीस हंगामी कामगारांना सेवेत पर्मनंट अर्थात सेवेत कायमस्वरूपी नियुक्त करण्याचा महत्त्वाचा निर्णय पालिकेतर्फे घेण्यात आलाय. याबाबत मनसे कामगार संघटनेचे अध्यक्ष दिलीप थोरात, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक प्रमोद टाले यांनी विशेष प्रयत्न केले. यामुळेच हे कामगार सेवेत पर्मनंट झाले. त्याबद्दल या कामगारांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे.
कडेपठारावरून राजा शिवछत्रपतींनी स्वराज्याचा हुंकार दिला, ती उल्हासनगरची पवित्र भूमी. आणि आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्र राज्य नवनिर्माण सेना कर्मचारी सेनेच्या कार्यालयामध्ये आणि या ठिकाणी अध्यक्ष आहेत गुणवंत कीर्तिवंत व्यक्तिमत्व आमच्या संगमनेर तालुक्याचे सुपुत्र मान्य दिलीपदादा थोरात, माजी नगरसेवक या ठिकाणी प्रमोद टाले साहेब, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष आहेत माननीय सचिन साठे आणि सर्व कर्मचारी उपस्थित आहेत, ज्यांना बत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ लढ्यानंतर न्याय मिळालेला आहे. अरे कामगार राजा जागा हो, स्वाभिमानाचा धागा हो, असा हुंकार देत दिलीपदादा थोरात असतील, टाले साहेब असतील, साठे साहेब असतील, यांनी गेली अनेक वर्ष प्रदीर्घ लढा दिला. मग आपण कामगारांचा जर इतिहास पाहिला तर कॉम्रेड डांगे होते, अनेक लोक होते की ज्यांनी कामगारांसाठी आपला देह झिजवला आणि त्यापैकीच आमच्या संगमनेरचे सुपुत्र आणि या संघटनेचे अध्यक्ष माननीय दिलीपदादा थोरात या ठिकाणी उपस्थित आहेत. टाले साहेब, काय सांगाल याबद्दल आपण पुढे जाऊ.
गेल्या सतरा अठरा वर्षापासून सातत्यानं हंगामी कर्मचारी जे होते, सफाई कर्मचारी, त्यांना कामावर सामावून घेण्यासाठी जो कामगारांनी जो लढा दिला, या लढाईला आत्ताशी कुठे यश मिळालं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनसेचे आमचे कामगार सेनेचे अध्यक्ष दिलीप थोरात आणि मी स्वतः प्रमोद टाले सातत्यानं या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि कामगारांनी पण विशेषतः न्यायालयात जाऊन उच्च न्यायालयात गेले, नंतर औद्योगिक न्यायालयात गेले, औद्योगिक न्यायालयातनं जी ऑर्डर मिळालेली आहे, एक शंभर दीडशे तसं पाहिलं तर कर्मचारी आहेत, पण सत्तावीस लोक त्याच्यामध्ये पात्र बसले आणि त्या पात्र सफाई कामगारांची नियुक्ती आज इथं करण्यात आलेली आहे. हा फार मोठा लढा आम्ही प्रमोद टाले आणि दिलीप थोरात यांनी विशेषतः आणि सर्व कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन जो लढा दिला आहे त्याला सर्व सर्वार्थाने आमच्या कमिशनर महोदय असतील मनीषा आव्हाळेजी यांना जेव्हा त्या नियुक्त झाल्या फेब्रुवारीला त्याच वेळेस सर्वात पहिले आम्ही दोघांनी हा विषय घेतला होता. सफाई कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यासाठी ऑर्डर जी आणली त्याचं इम्प्लिमेंट झालं पाहिजे, ताबडतोब झालं पाहिजे. या दृष्टिकोनातनं कमिशनर महोदयांनी ताबडतोब आम्हाला होकार दिला आणि हे आज नियुक्ती सर्व मार्गी लागलेली आहे. याच्यामध्ये माननीय किशोरजी गवस ॲडिशनल कमिशनर, नंतर आमच्या डॉक्टर दीपाली या मॅडम यांनी सातत्यानं मला वाटतं जी ए डी सलोनी निवकर यांच्या विशेष अथक प्रयत्नांमुळं काल यांना सर्वांना नियुक्तीपत्र मिळालेले आहेत. हे सफाई कर्मचारी जवळपास सत्तावीस सफाई कर्मचारी आहेत आणि गेल्या सतरा अठरा वीस वर्षापासून ते लढा देत आहेत आणि हे लढा देता देता आज त्यांची नियुक्ती झाली, परंतु ती नियुक्ती काही ठिकाणी अशी झाली की ते रिटायरमेंटला आलेले आहेत. जवळपास त्यातले आठ लोक पूर्वी रिटायर झालेले आहेत आणि त्यांना नियुक्तीपत्र दिल्यानंतर त्यांच्या वारसांना त्या जागेमध्ये सामावून घे घेण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करणार आहोत. त्याच पद्धतीनं इतर जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना योग्य प्रमाणात त्यांचा फायदा मिळाला पाहिजे, त्यांच्या वारसांना फायदा मिळाला पाहिजे. त्यांचं दोन हजार दहापासून जो फरक आहे तो मिळाला पाहिजे. त्यांच्या वारसांना सफाई कर्मचारी म्हणून नियुक्त करता आले पाहिजे. या दृष्टिकोनातून आमचा लढा अजून पुढे लढायचा आहे. त्याचप्रमाणे या बेसवर बाकीच्या उर्वरित शंभर दीडशे जे मंजूर जागा आहेत त्या मंजूर जागा भरण्याचं काम आम्ही दोघं सातत्याने इथे उचलू. या उल्हासनगरमध्ये या सफाई कामगारांना योग्य न्याय मिळाला असं मला वाटतं. मी सर्व सर्वार्थाने महानगरपालिकेचे आभार मानतो, मी आयुक्त महोदयांचे आभार मानतो, मी ॲडिशनल कमिशनर गवस साहेब आहे, दीपाली आहे आणि सर्व कर्मचारी जे सातत्यानं संयम ठेवून त्यांनी काम केलं, संयम ठेवून तो लढा दिला, या लढ्याला हे जे यश मिळालं याच्याबद्दल सर्व कामगारांचं अभिनंदन करतो आणि थोरात साहेबांचं पण अभिनंदन करतो. धन्यवाद.
जागा हो स्वाभिमानाचा धागा हो, हा स्वाभिमान तुम्हाला दिलीप थोरात साहेब, टाले साहेब असतील, सचिन साहेब असतील यांनी दिलेला आहे. आणि आज तुम्ही तुमच्या हक्काचं हक्काने तुम्हाला न्याय मिळालेला आहे. आजच्या आनंदाबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्ही आमच्या आनंदाबद्दल एवढंच व्यक्त करू शकतो की आम्ही बत्तीस वर्षाचा जो कार्यकाल आहे ते यशस्वीरित्या किंवा सगळ्याच्या सहमतीने आम्ही ते पार पाडलेला आहे. आणि ते पार पाडत असताना यांचे जे आम्हाला सहकार्य मिळालं वेळोवेळी, थोरात साहेब आणि टाले साहेब, साठे साहेब आणि आमचा कामगार वर्ग या सर्वांचे आभार मानतो.
थोरात साहेबांचं.
कारण का बत्तीस वर्षामध्ये आम्हाला लेबर कोर्ट, हायकोर्ट अशा विविध ठिकाणी आम्हाला लढा द्यावा लागला आणि आम्ही एकीने तो लढा दिलेला आहे. आणि त्यामध्ये माझे कामगार व सहकारी यांचे पण मला सहकार्य मिळालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आजचा हा दिवस उजाडलेला आहे की सत्तावीस सफाई कामगारांना न्यायालयाच्या आदेशानुसार ऑर्डरचा एक काल वाटप झालेला आहे.
या प्रसंगी काय सांगाल आज?
मी एवढं सांगाल, जरी कोर्टाची ऑर्डर झाली होती तरी आम्ही बाहेर बसायचो, पण आज आम्हाला या ठिकाणी दालन मिळालं, थोरात साहेब मिळाले आणि आज त्यांनी त्यांनी आमचं सोनं केलं. बस, दोन दोन शब्द.
त्यांना बोलायचं. आज आपण रम्य आनंदाची पहाट पाहिली, काय वाटते याबद्दल?
असं वाटतं की खूप आनंद झालेला आहे. परंतु हे आनंदाच्या अगोदर आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या भरतीचे आहोत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत आम्ही कष्ट केलं, महानगरपालिकेची खूप सेवा केली. पण त्याच्यानंतर आम्ही लेबर कोर्टामध्ये गेलो, तर लेबर कोर्टामधून आम्हाला म्हणजे न्याय भेटला, परंतु काहीतरी बाबी महानगरपालिकाच्या अडचणी किंवा काय असतील ते आपल्याला याच्यामध्ये बोलायचं नाही. मग त्याच्यानंतर महानगरपालिका हायकोर्टामध्ये गेली. मग महानगरपालिका हायकोर्टामध्ये गेल्यानंतर आम्हाला पण जावं लागलं, का की आम्हाला न्याय मिळणं गरजेचं आहे. दोन हजार अठराच्या अगोदर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते दोन हजार अठराच्या अगोदर आम्हाला एवढा त्रास झाला, तो फक्त आमच्या कुटुंबाला आणि आमच्या सर्व संसाराला त्रास झाला. पण कुठंतरी सर्वांनी मिळून, टालेसाहेब झालं, थोरात साहेब झालं, साठेसाहेब झालं, यांनी सर्वांनी मिळून आम्हाला न्याय दिला, एवढंच बोलतो मी.
आता कोणाला बोलायचं नाही.